आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. हे लिहित असताना तुकोबा किती आनंदी आणि शांत असतील. कशा सुचल्या असतील त्यांना इतक्या छान ओवी. खरं तर आनंद हा प्रत्येकात भरलेला आहे. मनुष्य हा मुळात आनंद स्वरूप आहे. लहान मूल किती आनंदमयी असते. ते बोलते, हट्ट करते, खेळते. त्यासोबत घालवलेला वेळ अगदी आनंदात जातो. वेळेचे भान राहत नाही. मग आपण जसजसे मोठे होत जातो नेमके काय होते? कुठे हरपतो हा आनंद? मोठे होत असताना आपण भूतकाळातल्या किंवा पुढे होणाऱ्या गोष्टींचा जास्त विचार करू लागतो. भूतकाळात काय झालेल्या गोष्टींचा त्रास होत असतो आणि उद्या काय होणार याची चिंता सतत ग्रासलेली असते. पण जो क्षण आपण जगत आहोत तो नेमका सुटून जातो. मग आपण ना भूतकाळात, ना या क्षणी, ना भविष्यात. हेच मूळ कारण दुःखाचे असले पाहिजे. आनंद आणि दुःख हे एकाच तराजूचे पारडे आहेत. कधी आनंदाचे पारडे जड होते तर कधी दुःखाचे. दुःखाशिवाय सुख नाही हे खरं, पण दुःखातच जगत बसायचं की दुःखाला झटकारून सुखाकडे जाण्याचा मार्ग शोधायचा हे आपल्या हातात असते. संदीप खरे लिहितात, मी हजार चिंतांनी हे डोके खाजवतो, तो कट्ट्यावर बसतो, घुमतो, शीळ वाजवतो. मी पायी रुतल्या काचांवरती चिडतो, तो त्याच घेऊनी नक्षी मांडून बसतो. मी डावरडीचा खात जिंकतो अंती, तो स्वच्छ मोकळ्या मुक्त मनाने हरतो. यातील मी आणि तो हे एकाच व्यक्तीची दोन रूपे आहेत असे आपण समजले तर यातील कोणते रूप आपल्याला जगायला आवडेल ते ठरवून त्यानुसार आपले विचार बदलायला हवेत आणि मग जगलं पाहिजे. कवी म्हणतात, आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे. स्वार्थाच्या बाजारात किती पामरे रडतात, त्यांना मोद कसा मिळतो? सोडून स्वार्थ तो जातो, द्वेष संपला मत्सर गेला आता उरला, इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे. खरं तर हा आनंद मिळतो कुठे? कोणत्या बाजारात? कशात मिळतो? तो कोणाकडे मागून मिळत नाही, ना विकत घेता येत नाही. आपल्याला आवडेल ते काम करणे यात आनंद सामावलेला असतो. एखादा छंद जोपासणे, ते करण्यात वेळ घालवण्यात आनंद मिळतो. या धकाधकीच्या जीवनात खूप वेळा छंद जोपासायला, आवडेल ते काम करायला वेळ मिळत नाही. मग काही वेळा जे काम करत आहोत तेच पूर्ण जीवानिशी केले, निष्ठेने केले तर त्याचं समाधान आणि त्याचं सुख हे कोणीच हिरावून घेऊ शकणार नाही. निसर्ग हे आनंदाचे मूर्तिमंत प्रतीक आहे. सकाळ होताच किलबिल करणारे पक्षी, वाऱ्यावर डुलणारे झाडांचे तुरे, बागेत बागडणारी फुलपाखरे यामध्ये आनंद सामावलेला आहे. ज्ञानासारखा आनंदही दुसऱ्याला वाटून वाटत असतो. स्वार्थ, द्वेष, मत्सर गेला की फक्त आनंद उरतो. आनंदाचे आणि दुःखाचे उगमस्थान हे मन आणि आपले विचारच आहेत. कधी खूप दुःखाच्या क्षणी सूक्ष्मतेने आपल्या मनाकडे किंवा आपल्या विचारांकडे लक्ष दिले तर कदाचित दुःखाचे मूळ कारण समजून परत आनंदाच्या वाटेने कसे जायचे हे ठरवता येईल. अशा प्रकारे आनंद मिळवण्यासाठी इकडे तिकडे न भटकता स्वतःच्या मनात त्याचा शोध घेतला पाहिजे. म्हणून बोरकर म्हणतात, अमृतघट भरले तुझ्या घरी, का वनवन फिरशी बाजारी.